उठ रे बाबा उठ. अरे तुझ्या जाण्याची अजून वेळ नाही आली. उठ चल. आणि तुला तर आणखीन भरपूर कार्य करायचंय, आमची सेवा करायची आहे.
जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
बाबा, आपल्यामुळे माझा पुनर्जन्म झालाय, पण मला कळत नाहीये आपण नक्की आहात तरी कोण?
<laughs> आम्ही कोण? अरे सातपुड्यात सुपड्या बाबा, खानदेशात कुंवर स्वामी, वाघोद मध्ये गौरी शंकर, गुजरात मध्ये देविया बाबा, इस्लाम मध्ये रहीम बाबा, मध्य प्रदेशात लहरी बाबा, आफ्रिकेत टोबो, तर अरबस्थानात नूर मुहम्मद खान आणि इथे मालकांचा शिष्य शंकर शंकर शंकर. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर.